कॅम्प परिसरात आज गोंडवाना साम्राज्ञी, आदिवासी राजमाता आणि शहीद वीरांगना राणी दुर्गावती यांच्या जयंतीनिमित्त भव्य रावण पूजा महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. वीरांगना राणी दुर्गावती चौकात रविवारी सकाळी अकरा वाजता झालेल्या या सोहळ्यात आदिवासी समाजाने आपल्या पारंपरिक चालीरीती आणि संस्कृतीचे दर्शन घडवले. समाजाच्या आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक एकतेचा हा महोत्सव ठरला. सम्राट रावेन मडावी यांच्या पुढाकाराने आयोजित या महोत्सवाचं यंदाचं एकोणवीसवं वर्ष असून प्रमुख अतिथी म्हणून गोंडवाना गोंड महासभेचे प्रदेशाध्यक्ष प्रल्हाद सिडाम, माजी प्राचार्य पुरुषोत्तम कुमरे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. समाज हितासाठी कार्य करणाऱ्या चंपतराव पंधरे यांचा भूमिदानाबद्दल सत्कार करण्यात आला. तर महिला भगिनींनी पारंपरिक पोशाखात सामूहिक पूजा करून संस्कृतीचा सन्मान केला. गोंडवाना संस्कृतीचा वारसा, स्वाभिमान आणि ऐक्याचं प्रतीक ठरलेला हा वीरांगना राणी दुर्गावती जयंती रावण पूजा महोत्सव अमरावतीत आदिवासी जनतेच्या उत्स्फूर्त सहभागाने ऐतिहासिक ठरला.
वेंजार वेंजार लैकार मासी आकाश पाताल पुराल सैमु इमा जान रैमु कैमु तिरुमिटिया अन्न मुटिया माटिया मुटिया शक्ती रेटिया इमा बुर्रे बुर्रे सिन्ना शक्ती इवा सिकासी कुलपेन मलपेन अन्न कुट जन्न कुट जन्न कुरी सोडी भंटाय लैटाय होटाय मोडी एदा कटरा सिरपा महिरा तगा तारा मारा मुसी एदा मुटवाला जुगाल मुराल मुसी इमा टुरे सिरमा भुजंग बीसी पुयार चिंता भीष्म पुस्तकम नलज पूर्वा नज भैरसुकम तपते देवगे मस्माई पूर्वा पार डांगरा नलज पूर्वा इमाट तमोगे इमाट साधु इदा मा सुंदर फळा पेनिवा जोहार जोहार सेवा मिकुन फळा पेन नेते मावा नेते मावा इमा केजा केंजा नमो ढेर सारे किया तोमा
सर्वांना सेवा जोहार. आपल्या अमरावती शहराच्या या वीरांगना राणी दुर्गावती चौकामध्ये आदिवासी समाजाच्या वतीने व वीरांगना राणी दुर्गावती स्मारक समिती महाराष्ट्र राज्य या समितीच्या महिलांच्या प्रयत्नाने मागील अठरा वर्षापासून वीरांगना राणी दुर्गावती जयंती आणि महानायक महात्मा राजा रावण यांची सामूहिक जयंती आणि त्यांचा महोत्सव गोंगो चा कार्यक्रम मागच्या अठरा वर्षापासून होत आहे. हे कार्यक्रमाचं एकोणविसावं वर्ष आहे. अमरावती शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज राहतो. सोबतच महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यांमध्ये काही आदिवासी बहुल भाग आहे.
धूप पारा किया तोमा
मूळ आणि रावण पूजा घेण्यामागचा उद्देश हा आहे की आदिवासी समाजाचं जे साहित्य आहे किंवा आदिवासी समाजाची जी संस्कृती आहे हे लिपिबद्ध नाही आहे, परंतु आदिवासी समाजाच्या ज्या प्रथा परंपरा आहे, चालीरीती आहे, त्यांची लोकगीतं आहे, या लोकगीतांमध्ये आमच्या पूर्वजांचा, आमच्या बापदाद्यांचा इतिहास दडलेला आहे आणि त्याच्यामध्ये आदिवासी समाजाची जे लोकगीत आहे, गीत आहे, कोरकोनचे लोकगीत आहे, यामध्ये वंशामध्ये सून असलेल्या गोंडवाना साम्राज्याच्या वीरांगना राणी दुर्गावती यांचा सुद्धा
पूर कब्जा करिए तोमा गोळ्या पुंगार पंढरी पुंगार करिए तोमा नमो ढेर सारे किया तोमा. सर्वांनी परतापेन पाटा होत तरी सर्वांनी मागं मागं म्हणायचं. फळा पेनता सेवा सेवा पार लिंगोना सेवा शक्ती मा सल्ला शक्ती
असतात आणि सर्व आपल्या पूर्वजांचा जय जयकार करत असतात.
शक्ती मा
आज वीरांगना राणी दुर्गावती आणि राजा रावण संयुक्त विद्यमाने आज जयंतीचा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे.
कर्मो शक्ती मा करुमो शक्ती मा
एकोणीस वर्षापासून या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे आणि मोठ्या संख्येने पुरा समाज बांधव इथे उपस्थित होऊन श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी येतात.
कर्मो शक्ती मा करुमो शक्ती मा
आणि जयंती घेण्याचं कारण एकच का गेल्या काही दशकापासून आमचा राजा रावण असेल याच्या पुतळ्याचं दहन केले जाते, आमची अस्मिता दुखवल्या जाते, परंतु त्यांना उत्तर काही जाळपोळ करून नाही किंवा काही त्यांच्या विरुद्ध बोलून नाही, परंतु सम- आम्ही निर्णय घेतला का समाजाने रावणाची आपण पूजा करावी, जेणेकरून एक सामाजिक एकतेचा आमचं एक एकते दिसेल की आम्ही व त्यांच्या विरोध करू शकत नाही, परंतु एक सामाजिक एकता म्हणून, सामाजिक संदेश म्हणून आम्ही रावण पूजेला सुरुवात केली.
कामो शक्ती मारो प्रतापे नमावा. मेंदुल शक्ती मा मती शक्ती मा. मेंदुल शक्ती मा मती शक्ती मा. मोद शक्ती मारो प्रतापे नमावा.
त्या रावण पूजेचा एकच उद्देश आहे का जे आमचा हा रावण राजा आमचा गोंड राजा आहे, त्यामुळे कुठेही त्याला क्षती पोचू नये किंवा त्याच्या विदारक जी परिस्थिती लोकांनी या इथल्या मनुवादी लोकांनी जी तयार केली त्या विदारक परिस्थितीला अनुसरून त्यांच्या विरोधात आणि सामाजिक लढा म्हणून आम्ही हे रावण पूजा तयार रावण पूजेचा आम्ही एक हे नेहमी करत असतो.
पुनो शक्ती मा उनो शक्ती मा. उनो शक्ती मा उनो शक्ती मा. उनो शक्ती मारो सजोर पे नमावा.
त्यानंतर वीरांगना राणी दुर्गावती यांचा आज जयंतीचा दिवस आहे.
मान शक्ती मा माई शक्ती मा.
त्या जयंतीनिमित्त इथल्या शूरवीर गोंडवाना लँडमधील ज्या महाराणी होत्या आणि क्रांतिकारी होत्या त्यांचा इतिहास आमच्या समाजामध्ये पोहोचावा, आमच्या महिलापर्यंत पोहोचावा हाच उद्देश म्हणून दर.
मान शक्ती मा माई शक्ती मा.